नमस्कार, तर आपण येथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 12 हिंगोली येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती. यामध्ये उमेदवारांना मैदानी चाचणी व लेखी परीक्षेत प्राप्त गुणांची तात्पुरती एकत्रित यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर ते आपण येथे पाहणार आहोत. जी लेखी परीक्षा आहे ती 11/8/2024 रोजी घेण्यात आलेली आहे. या लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका आहे ती 13/8/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आता उमेदवारांची ही प्रोव्हिजनल यादी लावण्यात आलेली आहे, तर ती आपण येथे पाहणार आहोत. जर यामध्ये उमेदवारांना काही आक्षेप हरकती असतील, मैदानी व लेखी परीक्षेबाबत प्राप्त गुणांच्या तात्पुरती एकत्रित यादीतील गुणांबाबत उमेदवारांना काही आक्षेप हरकती असल्यास दिनांक 16/8/2024 रोजी 12 वाजता समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 12 हिंगोली या कार्यालयाच्या cmdt.srpf12.hingoli@mahapolice.government या ईमेल ID वरती किंवा कार्यालयास प्रत्यक्ष हजर राहून लेखी स्वरूपात नोंदवण्यात यावे. विहित वेळेनंतर प्राप्त झालेल्या आक्षेप हरकतीचा विचार केला जाणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर हे तुम्हाला प्रत्यक्ष किंवा ईमेल ID वरती 16/8/2024 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत द्यायचं आहे. तर यामध्ये उमेदवारांना OMR carbon कॉपीसह अपलोड करायचं आहे आणि उमेदवारांना फेर तपासणीसाठी 200 रुपये फीस लावण्यात आलेली आहे, तर ते शुल्क भरावे लागेल. तर त्यामध्ये उमेदवारांनी आक्षेप हरकती नोंदविताना स्वतःचे संपूर्ण नाव, आवेदन अर्ज क्रमांक, चेस्ट क्रमांक तसेच मोबाईल नंबर स्पष्टपणे नमूद करायचा आहे. तर हे पहिला आपण सूचना. त्यानंतर आपण पाहणार आहोत physical and written test total marks provisional list आहे ही. यामध्ये तुम्ही बघू शकता serial number, application number, chest number, full name, date of birth, category, parallel reservation, all physical marks, then written test marks आणि टोटल मार्क्स असं त्यांनी पूर्ण लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे. तर तुम्ही इथे तुमचा ऍप्लिकेशन नंबर किंवा चेस्ट नंबर वरनं तुमचं बघू शकता.
तर ही जी लिस्ट आहे ती प्रोव्हिजनल लिस्ट आहे. यानंतर एक फायनल लिस्ट लागेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असे सर्व नवीन व्हिडिओ अपलोड करत आहोत. आम्ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून ते आतापर्यंतचे निकालापर्यंत, अंतिम निकालापर्यंतचे सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही ते कधी पण बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुम्ही इथे बघू शकता 1300 उमेदवार झालेले आहेत. त्यांनी जो सिक्वेन्स आहे तो फक्त इथे मार्क्सनुसार त्यांनी सिक्वेन्स लावलेला आहे. तर त्यांनी हा जो सिक्वेन्स आहे तो ॲप्लिकेशन नंबर किंवा चेस्ट नंबरनुसार नाही तर मार्क्सनुसार सिक्वेन्स नंबर लावलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता तो जे टोटल मार्क्स आहेत त्यानुसार त्यांनी अनुक्रम लावलेला आहे. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे एकूण 3386 उमेदवार आहेत. धन्यवाद.